नमस्कार, मी आर्या हंडे. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपला व्हिडिओ मराठीतून असणार आहे. आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे आनंद. आनंद कसा कर तयार करू शकतो का आपण? आनंद कसा जगायचा असतो? आनंद कोणत्या गोष्टींवर अवलंबून असतो आणि आनंद काय असतो? या बऱ्याचशा गोष्टी आज आपण आपल्या व्हिडिओत सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. मला आयुष्यात काय हवंय असा प्रश्न आपण स्वतःला वेळोवेळी विचारतो. कधी कुटुंबासोबत जास्त वेळ घालवायचा असतो, कधी समाधानकारक सुरक्षित नोकरी हवी असते, तर कधी तब्येत सुधारायची असते. पण आपल्याला या सर्व गोष्टी का हव्या? या प्रश्नाचं अंतिम उत्तर आनंदासाठीच येतं. आपली संस्कृती आनंदाच्या ओढीने पछाडलेली आहे. आनंद चांगला असतो कारण आनंदासाठी केलेल्या कृतींना समर्थनाची गरज भासत नाही. पण निव्वळ अशा युक्तिवादाभोवती आपण स्वतःचं आयुष्य उभारणं बरोबर आहे का? दुःख किंवा निराशा यांच्या विरोधी संज्ञा म्हणून आपण आनंदाचा वापर करतो. त्यावेळी आपल्या मेंदूतील रासायनिक प्रतिक्रियांमधून आनंद उद्भवतो असाही अंतर्भाव असतो. आपण आनंदी असलो की आपल्या मेंदूतील दुःखाशी संबंधित रासायनिक प्रक्रिया कमी होऊन आनंदाशी संबंधित रासायनिक प्रक्रिया वाढतील असाही समज असतो. पण आनंद हे तीन मोठ्या गोष्टींचे मिश्रण आहे. तुम्ही म्हणाल की ते अन्नातील मायक्रोन्युट्रिएंट सारखे आहेत, प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्स. मी जर तुम्हाला आनंदाची व्याख्या विचारली आणि तुम्ही ती बरोबर समजत असाल तर तुम्ही म्हणाल की ते तीन मोठ्या गोष्टींचे मिश्रण आहे, म्हणजेच उद्देश, समाधान आणि मौज मजा. आता या प्रत्येक गोष्टींचे स्वतःचे असे मोठे साहित्य, जसे की मौज मजा. मौज मजा आणि सुख ही एकच गोष्ट नाहीये. जरी ते शब्दकोशात सारखीच असलं तरी ते खरं नाहीये. सुख जे तुम्ही घे जे तुमच्या बरोबर आपोआप घडतं ते तुमच्या मेंदूच्या अशी अतिशय प्राचीन भागातून जातं, ज्याला लिम्बिक सिस्टम असे म्हणतात. ते तुमच्या बरोबर आपोआप घडणाऱ्या गोष्टींचे बक्षीस असते, ज्यामुळे तुम्ही पुन्हा पुन्हा गोष्टी करता. त्या पण मजा म्हणजे जिथे तुम्ही सुख घेता आणि तिथे तुम्ही त्यात स्वतःची माणुसकी जोडता, तुम्ही ते इतरांबरोबर अनुभवता आणि तेच तुमच्या मेंदूच्या प्रीफ्रंटल कोर्टेक्स या भागात साठवून ठेवले जाते, जिथे तुम्हाला ते लक्षात राहते आणि त्यानंतर ते तुमच्या आनंदाचा भाग बनून जातं. म्हणजे तुम्ही जर तुमच्या कुटुंबाबरोबर कुठेतरी फिरायला गेलात तर घराच्या बाहेर कुठेतरी नवीन ठिकाणी फिरायला जाणं हे तुमचं सुख असू शकतं. पण कुटुंबासोबत केलेली मजा, त्यांचा अनु कुटुंबासोबतचा सहवास, त्यांचं प्रेम हे सर्व तुम्हाला मजा देतं आणि नंतर हा मजेचा भाग तुम्हाला आनंद देतो. त्याचप्रमाणे उद्देश आणि अर्थ हे देखील इतके सरळ नाही. प्रत्येकाला माहित आहे की त्यांना त्यांच्या आयुष्यात काहीतरी उद्देश हवा असतो, काहीतरी अर्थ हवा असतो, परंतु ते पूर्णपणे परिभाषित करू शकत नाही आणि कधी कधी ते शोधणं सुद्धा अवघड असतं, नाही का?
आनंदासाठी दुःख आवश्यक असतं. सत संशोधनातून असे दिसून आले आहे की सतत आनंदाचा पाठलाग केल्याने असंतोष किंवा निराशा निर्माण होते. सतत आनंदाचा पाठलाग करायचा नसतो आणि आपल्याकडे ज्या गोष्टी नाहीत किंवा आपण ज्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करत आहोत त्या गोष्टींकडे आपण लक्ष केंद्रित करण्याऐवजी सकारात्मकता, कृतज्ञता, प्रसन्नता यांसारख्या सकारात्मक भावनांवर आपण जास्त लक्ष केंद्रित केले पाहिजे. ते आपला आनंद वाढवतात. आणि बहुतेकदा जेव्हा लोकांना विचारलं गेलं की तुम्हाला तुमच्या आयुष्याचा उद्देश केव्हा कळाला, तेव्हा अधिकतर लोकांनी त्यांच्या आयुष्यातील वाईट अनुभव, संघर्ष, वाईट प्रसंग या सर्व गोष्टींचा उल्लेख केला. यावरून हे सिद्ध होतं की आनंदासाठी दुःख आवश्यक असतं. त्यानंतर येतो तिसरा भाग, तो म्हणजे समाधान. आनंदी राहण्यासाठी समाधानी राहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ते तुम्हाला दीर्घकाळ आनंद देऊ शकतो. हा अतिशय फायदेशीर मार्ग आहे आणि अतिशय सोपा मार्ग आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त आभारी राहायचं आहे. तुमच्याकडे जे काही आहे त्यासाठी धन्यवाद म्हणायचे आहे, समाधानी राहायचं आहे. मग तो तुमचा मोबाईल असू शकतो, त्यासाठी मिळालेला इंटरनेट असू शकतो, पोटभर अन्न असू शकतं, घर, शाळा, शिक्षक, मित्र, पालक, राज्य, देश, छोट्यांपासून मोठ्या सर्व गोष्टी. काय नाही, विचार करा, आज तुमच्याकडे ज्या काही गोष्टी आहेत त्याच गोष्टींसाठी अशा ह्या जगात कितीतरी लोक असतील जे रोज देवाकडे प्रार्थना करतात. त्यामुळे तुमच्याकडे ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टींसाठी समाधानी राहायला शिका, आभारी राहायला शिका. आणि ज्यावेळी तुम्ही असं करशाल त्यावेळी तुमच्या मनात आपोआपच समाधानाची भावना येते आणि त्यानंतर आपोआपच सुखाची आणि आनंदाची भावना सुद्धा येते. असंच असतं. मी सुद्धा जेव्हापासून समाधानी राहायला लागले तेव्हापासून माझ्या आयुष्यात सकारात्मकता नक्कीच वाढली. ज्यावेळी माझ्याकडे लॅपटॉप नव्हता त्यावेळी माझ्याकडे जी गोष्ट नाहीये म्हणजे लॅपटॉप, याकडे मी सर्वात जास्त लक्ष केंद्रित करत होते. भलेही माझ्याकडे मोबाईल होता आणि तो चांगला चालू होता तरी त्याकडे मी कधीच लक्ष देत नव्हते. मी त्यासाठी समाधानी नव्हते. आणि हे जेव्हा मला उमजलं त्यावेळी मी समाधानी राहायला लागले. मी स्वतःला आभारी राहायला लागले. मी स्वतःला समाधानी समजायला लागले. मी म्हणायला लागले की माझ्याकडे मोबाईल आहे, आम्ही किती नशीबवान आहे. ह्या जगात असे कितीतरी लोक असतील ज्यांच्याकडे मोबाईल नसतील आणि त्यामुळे ते कितीतरी सोयी सुविधांपासून वंचित राहत आहेत. आणि हे जेव्हापासून मी म्हणायला लागले, सातत्याने म्हणायला लागले, मी स्वतःला समाधानी राहायला लागले, त्यानंतर माझ्यातली सकारात्मकता तर वाढलीच. काही महिन्यातच मला लॅपटॉप सुद्धा मिळाला आणि हे मला आनंद देऊनच गेलं. त्यामुळे समाधानी राहणे आनंदासाठी अत्यंत महत्वाचं आहे. जेव्हा तुम्ही हे सातत्याने कराल, समाधानी राहायला शिकाल ना, तेव्हा तुम्हाला कळेल ही किती सोपी गोष्ट आहे आणि किती सुंदर आणि आनंद देणारी गोष्ट आहे. असंच असतं.
आपण ना आनंदाचं ठिकाणच चुकीचं ठरवलं. आपण त्याला भविष्यात शोधतो, आपण त्याला इतरांमध्ये शोधतो, पण खरा आनंद तर आतल्या शांततेत असतो. तो असतो चांगल्या संवादात, आईच्या हास्यात, एखाद्या जुन्या आठवणीत आणि सर्वात महत्त्वाचं स्वतःला स्वीकारण्यात. चला तर मग आजपासून आपण ठरवूया की आपण आनंद मिळवायचा नाही, तो जगायचा आहे. तो आहे आपल्या दैनंदिन सवयींमध्ये, आपल्या दृष्टिकोनात. कारण शेवटी आनंद ही सवय आहे, गोष्ट नाही.